नमस्कार मित्रांनो, तर सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा, मी जो दाखवणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर त्या व्हिडिओ मागचं जे काही सत्य आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर मी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, मी ही rickshaw ड्रायव्हर आहे. बरेच लोक माझ्या ओळखीचे आहेत रिक्षावाले. फक्त असं समजू नका की मी रिक्षावाल्यांचं नाव वगैरे बदनाम करतोय, कारण जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे मित्रांनो. कारण जे त्या रिक्षावाल्याने केलेलं आहे तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसलच, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी होऊ शकल्या असत्या, एखाद्याचा जीवही जाऊ शकला असता. त्याच्यामुळं अशा गोष्टीला थारा नाही मित्रांनो. आणि जरी तुमच्या ओळखीमध्ये जरी कोणी असेल असं करत असेल तरी त्यालाही सांगा की भाऊ हे करणं चुकीचं आहे. आणि समजा रस्त्यावर जरी कधी कुठं असं झालं असेल तर तुम्ही त्या माणसाला जाऊन सांगा की भाऊ तू चुकतोय. कारण काय उगाच रिक्षावाला आहे किंवा आपल्या ओळखीचा आहे म्हणून त्याला सपोर्ट करू नका मित्रांनो. चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या चुकीच्याच आहेत. कारण काय होऊ शकतं माहिती आहे का, ह्या सपोर्टमुळं किंवा या चुकीच्या गोष्टीमुळं त्याचाही जीव जाऊ शकतो किंवा एखाद्या समोरच्या माणसाचाही जीव जाऊ शकतो मित्रांनो. त्याच्यामुळं खरंच जे चुकीचं आहे त्या चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करणं सोडून द्या मित्रांनो. भले तो तुमचा मित्र असू द्या, थोडा राग येऊ द्या त्याला, पण त्या गोष्टीला विरोध करा ज्या त्याच्याकडून चुकीच्या होत आहेत. तर मित्रांनो सर्वात आधी तुम्ही हा व्हिडिओ बघा, मग मी त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की काय विषय होता तो नेमकं.
चौकीला दादा चल, तू बी बस गाडीत बाबा, चल.
माझं बंपरच फाटलंय फार.
बर चल चौकीला, काय असेल ते खर्च सगळ्यांचा देऊन टाकायला. ये दादा चल.
चल भाऊ चल,
ए, प- ए, पम्या, शांत बस रे. अरे बाबा चौकीला घेऊन गाडी. चला चौकीला चला. ऐका, ऐका दादा, काय काय त्याला खर्च देतो मी तुमचा, टेन्शन नका घेऊ, चला. हा त्याच्या घरचे देतील तुम्हाला, टेन्शन नका घेऊ काय. द्या. मारून काय भेटणार आहे का?
ए मित्रा, त्या गाडीत घे त्याला.
बरं या, चला जाऊ
बस त्या गाडीत चल. कोण म्हणत नाही तुला मारणार नाही. चल बस गाडीत. तू तुझा सत्कार केला पाहिजे आता. चल बस गाडीत चल.
चल जाऊ दे. कुठल्या गाडीत बस? ए, ए.
त्या गाडीत बस तू.
घे ना rickshaw, घे ना तुझी.
ए, ही rickshaw काढा साईडला, माझी rickshaw आणतो, rickshaw बसा सगळेजण बसा rickshaw.
ए घे भाऊ rickshaw घे, तू rickshaw घे, चल.
ही rickshaw फक्त मामा नेऊन लाव साईडला.
कशा अरे त्या गाडीत बस ना तू. ए मित्रा, ह्या गाडीत घे त्याला.
येऊ दे इकडून, येऊ दे त्याला.
बस चल, चल
अरे बस त्या गाडीत चल.
ए ए आप्पा तू पण ये सोबत, तू पण ये, चल.
चल बस त्या गाडीत चल. गाड्या तर काढा आता साईडला. ए, मामा ही गाडी काढायला साईडला.
ए बस चल लवकर.
बस या गाडीत माग बस. ए आप्पा चल ना, तू पण चल. चल बाबा चल.
हो चला चला.
अरे मला माहिती ना, तू rickshaw तुझी धडकल्यावर तू काय करणार उतरून, मला सांग पहिली गोष्ट.
ऐक दादा, झालं सगळा विषय, पण ते प्यायला एवढा त्याला मारून काही भेटणार नाही ना.
आई जाऊली, माग ढकल, माग ढकल.
ए ना ना ये रे.
एवढा जोरात धडकला ना, नाही पोरगी पुढं आली पार.
बस दादा बस, चल जाऊ दे. गाडी तुमची कुठली ती आहे का?
बघ शिफ्ट माझी.
हा बरं बसा त्या गाडी.
ए गाडीत बसव, टायर फुटले माझं अख्खं.
टायर फुटलं बाय.
हम्म
पाय घातला.
अरे गाड्या घ्या पुढं. आमच्या आईला गोडा लागला, उकळायला लागलोय आम्ही.
थांब होय, पाच मिनिटं थांब.
त्या गाडी साईडला घेऊन आहे काय?
अरे गाडी घ्यायची कशी?
टायर फुटलाय, काय नाही करू शकत.
मारा एकामेकाला साईडला तर घ्या.
अरे घ्यायची कशी? अरे घ्यायची कशी? ऐक ना, अरे घ्यायची कशी?
मारा लागलो ना.
हो घ्या तुमच्या गाडीत घ्या त्याला.
ऐका.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आणि तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजल्या असतील, तरीही मी सांगतो मित्रांनो, सिग्नलवरती गाड्या थांबलेल्या असताना अचानक पाठीमागच्या साईडने एक रिक्षावाला जोरात येऊन दोन तीन गाड्यांना धडकला किंवा त्याने धडक दिली. तुम्ही जसं की व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, माझ्याही गाडीला किंवा समोरच्या स्विफ्टला आणि राईट साईडला पण टू व्हीलर होती. तर मित्रांनो, बऱ्याच गाड्यांना तो धडकलेला होता, गाड्यांचंही भरपूर नुकसान झालेलं आहे, तुम्ही बघितलंच आहे. पण मित्रांनो, राईट साईडला टू व्हीलरवरती ज्येष्ठ नागरिक होते किंवा एक वयस्कर काका होते, त्यांच्या पायाला बरंच लागलेलं आहे. आणि समोरच्या स्विफ्टमध्येही बॅक साईडला एक लहान छोटी मुलगी होती, तिलाही थोडंफार लागलं, तीही भरपूर घाबरलेली, ती डायरेक्ट उडून फ्रंट साईडला जाऊन पडलेली आहे तिच्या वडिलांच्या तिथं. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की अशा गोष्टी ज्या आहेत, ह्या गोष्टी ज्या आहेत या चुकीच्या आहेत. आणि असं झाल्यानंतर तिथलेच जवळचे जे रिक्षावाले होते तेही आले, पण सुदैवाने असं झालं की मित्रांनो, त्यांनी त्याला सपोर्ट न करता त्यांनी आमच्या साईडने बोलले, कारण त्यांना ते दिसलं की हा पूर्ण पिऊन आलेला आहे आणि याची चुकी आहे. अनर्थ मोठा होऊ शकला असता पण तो टळलेला आहे मित्रांनो. तर त्या लोकांनीही त्यालाच सांगितलं की भाऊ तुझी चुकी आहे आणि तू पूर्ण पिलेला आहे मित्रांनो. तर माझं सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की जसं त्या रिक्षावाल्यांनी त्याला सपोर्ट केला नाही, त्याचप्रमाणे तुम्ही असं तुमच्या ओळखीमध्ये जर कोणी असं करत असेल तर त्याला सपोर्ट बिलकुल करू नका मित्रांनो. काय होतं, तुमच्या सपोर्टमुळं त्याची ताकद वाढते आणि तो ती गोष्ट नंतर नंतर कर हळूहळू सारखं करायला लागतो. आणि याच्यामुळं काय होऊ शकतं की समोरच्याचा जीव पण जाऊ शकतो, स्वतःचा जीवही जाऊ शकतो. त्याच्यामुळं चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करणं सोडून द्या मित्रांनो. हेच या व्हिडिओमधून मला सांगायचं होतं आणि लोकांनाही मला सांगायचं की सगळे रिक्षावाले सारखे नाहीत. एकात दोन जे बोटावर मोजणे एवढे रिक्षावाले आहेत त्यांच्यामुळे सगळ्या रिक्षावाल्यांनाही नावं ठेवायचं सोडून द्या. काही असतात त्यांना सवय असते, पण त्यांच्यामुळे किंवा त्यांच्यासारखेच सगळे नसतात, हेही तुम्हाला समजलंच असेल. तुम्ही रोज रिक्षाने प्रवास करता, बरेच रिक्षावाले चांगले आहेत, त्याच्यामुळं सगळ्यांना नाव ठेवायचं सोडून द्या. आणि या व्हिडिओमधून एकच शिक घ्या की चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करू नका. भले तो रिक्षावाला असेल, कॅबवाला असेल किंवा अन्य कोणी असेल, तर त्या त्याला सपोर्ट करणं सोडून द्या. त्या सपोर्टचा धोका किंवा त्या सपोर्टमुळं त्याचंही आयुष्याचं नुकसान होऊ शकतं आणि समोरच्याही आयुष्याचं नुकसान होऊ शकतं. एवढी गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, राम राम.